बार्शी शहरातील जैन हे व्यापारी आहेत या, या व्यापाऱ्यांकडं काही दिवसापूर्वी एक महिला आणि एक इसम आले होते आणि पत्नी आजारी आहे आणि त्यासाठी एक सोन्याचा मनी दिला आणि त्याच्या बदल्यात पैसे द्या असं सांगितलं त्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्याकडं दोन किलो सोनं आहे आणि ते आम्हाला सोनं विकायचंय परंतु विश्वासू माणूस कोणी भेटत नाही तर तुम्ही ते सोनं विकत घ्या आणि फक्त दहा लाख रुपयात फक्त दहा लाख रुपयामध्ये दोन किलो सोनं ते द्यायला तयार झाले मग ह्यांनी सुद्धा लालची पोटी किंवा कुणालाही वाटतंच की जास्त कमी पैशात जर जास्त सोनं भेटत असेल तर घ्यावं तर त्यांनी ते दोन किलो सोनं घेतलं त्याबद्दल ते त्यांनी दहा लाख रुपये दिले आणि नंतर सोनं ज्यावेळेस ते चेक केलं त्यांच्या ते लक्षात आलं की हे सगळं डुप्लिकेट आहे ते पोलीस स्टेशनला आले पोलीस स्टेशनला आल्यानंतर बार्शी शहर पोलीस ठाणे इथं फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं मग तपास उमाकांत कुंजील पोलीस उपनिरीक्षक जे गुन्हे शाखे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे इंचार्ज आहेत तर त्यांच्या त्यांनी तपास सुरू केला तपासामध्ये गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली आणि बारामती सु, येथे सुद्धा अशाच पद्धतीचा गुन्हा करण्याच्या तयारीत असताना अतिशय शितापेने सापळा रचून वेषांतर करून त्या परराज्यातील आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे सध्या आम्ही तीन आरोपी ता ताब्यात घेतलेले ते राजस्थान येथील आहेत आणि यांनी अशा पद्धतीचे गुन्हे केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही सदरची कारवाई सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक मान्य अतुल कुलकर्णी साहेब अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब जानिंदा नालपूर साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस ठाणे येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदरची कामगिरी पार पाडलेली आहे साहेब वाढत्या चोऱ्यावर काय उपाय उपाययोजना चालू आहेत आमच्या पेट्रोलिंग